नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भारतात अखेर एचएमपीव्हीचा शिरकाव. HMPV विषाणूचा भारतात शिरकाव झाला आहे. बंगळुरू शहरातील बॅप्टिस्ट हॉस्पिटलमध्ये 8 महिन्याच्या बाळाला ह्युमन मेटान्यूमोव्हायरस HMPVची लागण झाल्याचे समोर आले आहे. हे बाळ देशातील HMPV बाधित पहिला रुग्ण ठरले आहे. कर्नाटक राज्याच्या आरोग्य विभागाने या वृत्ताला अधिकृत दुजोरा दिला आहे. त्यांनी स्वतःच्या प्रयोगशाळेत नमुन्याची चाचणी केली नाही, परंतु खाजगी रुग्णालयाच्या निष्कर्षावर शंका घेण्याचे कारण नसल्याचे आरोग्य विभागाने म्हटले आहे. HMPV रुग्णाबाबत अहवाल खाजगी रुग्णालयातून आले आहेत, मात्र त्यांच्या चाचण्यांचा अचूकतेवर आम्हाला प्रश्नचिन्ह लावण्याचे कारण नाही, असे आरोग्य विभागाच्या सूत्रांनी सांगितले. चीनमध्ये HMPV विषाणूचा उद्रेक झाल्याचा बातम्या येत असल्या तरी राज्यामध्ये अशा कोणत्याही रुग्णाची नोंद अद्याप झालेली नाही. त्यामुळे कोणीही घाबरून जाऊ नये, असे आवाहन सार्वजनिक आरोग्य विभागाने केले आहे.